राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. यावरून आता सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी टीका केली आहे. भाजपने काँग्रेसच नाही तर जिल्ह्यातील अनेक प्रस्थापितांची शक्तीस्थळे उद्ध्वस्त केली असून आता आधार शोधायचे प्रयत्न सुरू झाले आहेत, अशी बोचरी टीका गोरे यांनी केली आहे. दोन दिवसांपूर्वी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. याचा फोटो देखील सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला होता. तसेच शरद पवार गटाचे आमदार उत्तम जानकर यांनी देखील शिंदे सेनेचे मंत्री उदय सावंत आणि भरत गोगावले यांची भेट घेतली होती. यावरून जयकुमार गोरे यांनी राष्ट्रवादीच्या नेत्यांवर टीका केली आहे. जे सुपडा साफ करायची वल्गना करत होते त्यांचा सुपडा भाजपने साफ केला. ते कुठेही गेले तरी हाताला फार काही लागण्यासारखे नाही. मात्र हा आधार शोधण्याचा शेवटचा प्रयत्न असू शकतो, असा टोला जयकुमार गोरे यांनी लगावला आहे. तसेच त्यांना जो न्यूनगंड होता की आम्ही म्हणजेच जिल्हा, आम्ही म्हणजेच जिल्हा परिषद आणि आम्ही म्हणजेच महापालिका, आम्ही काहीही करू शकतो, ही त्यांची धारणा धुळीला मिळवली आहे, असे गोरे यांनी म्हटलं आहे.